स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या महासत्ता चौक परिसरात असलेल्या काळ्या ओढ्यामध्ये एका पंचवीस वर्ष युवतीचा मृतदेह छिन्नविच्छिन्न अवस्थेत पोलिसांना सापडलाय. त्याची ओळख पोलीस करतायत. ही घटना घातपात आहे की आत्महत्या याचा शोध गावभाग पोलीस करतायत. इचलकरंजी शहरातल्या काळा ओढा इथं एक युवक कचरा टाकण्यासाठी गेला असता ओढ्यात एका महिलेचा मृतदेह दिसून आला. याची माहिती त्या युवकानं गावभाग पोलिसांना दिली. घटनास्थळी पोलीस दाखल होऊन पाहणी केली. यावेळी महिलेचा मृतदेह असल्याचं निष्पन्न झालं. काळ्या ओढ्यामध्ये घाणीचं साम्राज्य मोठ्या प्रमाणात असतं. या ठिकाणी या महिलेचा मृतदेह पडल्यामुळं मृतदेह संपूर्ण कुजलेल्या अवस्थेत आढळून आलाय आणि घटनास्थळी मृतदेह कुजल्यामुळं मोठी दुर्गंधी पसरली होती. पोलिसांनी जीवनमुक्ती या संस्थेच्या जवानांना बोलवून मृतदेह ओढ्यातून बाहेर काढला आणि उर्वरित तपासासाठी इंदिरा गांधी रुग्णालयात पाठवला. घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. एका पंचवीस वर्षाच्या युवतीचा मृतदेह काळ्या वाड्यामध्ये कसा काय आला, ही आत्महत्या आहे का घातपात हे मात्र समजू शकलं नाही. त्या मृतदेहाची ओळख पटवण्याचं काम सध्या गावभाग पोलीस करतायत, पण काळ्या ओढ्यामध्ये आत्महत्या करण्यासारखं एवढं पाणीही नाही. मृतदेह बाहेर काढत असताना तारेवरची कसरत पोलिसांना आणि जीवनमुक्तीच्या पदाधिकाऱ्यांना करावी लागली. तसंच माणुसकी फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा मृतदेह पी एम रूममधून बाहेर काढून कोल्हापूरला उर्वरित तपासासाठी पाठवताना मोठी मदत केली आहे. आता पी एम रिपोर्ट आल्यानंतरच हा घातपात आहे की आत्महत्या हे समजू शकणार आहे. तर या महिलेच्या अंगावर पिवळ्या रंगाची पॅन्ट आहे, डाव्या पायात काळा दोरा बांधण्यात आलाय. जर कुणी या महिलेला ओळखत असेल तर त्यांनी गावभाग पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन पोलिसांनी केले. घटनास्थळी समीरसिंह साळवे, पोलीस निरीक्षक सचिन पाटील, पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांनी पाहणी करून तपासासाठी पथकं तैनात करून या महिलेची ओळख पटवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू केलंय.